डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. UPSC स्पर्धेमध्ये निवड झालेल्या पल्लवी येवले आणि सैन्यदलात निवड झालेल्या ओंकार शिंदे यांचा गोल्डन ग्रुपच्या वतीनं सन्मान केला गेला. अतिथी सभागृहामध्ये झालेल्या छोटेखानी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षण विस्तार अधिकारी कल्याण राऊत होते. प्राध्यापक संजय विघे यांनी गोल्डन ग्रुपच्या कार्याची माहिती देत प्रस्तावना केली. राहुरी येथील प्रगतशील शेतकरी आणि गोल्डन ग्रुपचे मार्गदर्शक मधुकर येवले यांची स्नुषा आणि विजय येवले यांची पत्नी पल्लवी विजय येवले यांची नुकतीच नॅशनल इन्शुरन्स कॉर्पोरेशनवर प्रथम श्रेणी अशा प्रशासकीय अधिकारी पदावर निवड झाली आहे. येवले यांनी UPSCच्या enforcement officer, NABARD, regional rural bank probationary officer आणि कृषी अधिकारी या सर्व UPSCच्या क्लास 1 पदांवरील परीक्षा उत्तीर्ण केल्यात. पल्लवी येवले यांनी ग्रामीण भागातील मुलींनी जिद्द आणि मेहनतीवर आपली कार्यक्षमता सिद्ध केली पाहिजे असं सांगत आपल्या आईवडिलांसोबतच सासू सासरे आणि कुटुंबियांचं या वाटचालीत सहकार्य लाभल्यामुळेच हे शक्य झाल्याचं सांगितलं. तर भारतीय सैन्य दलामध्ये निवड झालेल्या ओंकार प्रशांत शिंदे यांनी शेतकरी कुटुंबात असूनही आपल्या जिद्द आणि मेहनतीमुळे आणि कुटुंबाच्या भक्कम पाठिंब्यामुळेच आपल्याला यश मिळाल्याचं सांगितलंय.
माझे नाव ओंकार प्रशांत शिंदे. खरं तर माझी लहानपणापासून खूप इच्छा होती देशसेवा करण्याची आणि त्याची मला संधी भेटलेली आहे. त्याबद्दल माझा गोल्डन ग्रुपच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे मनापासून खूप आभार मानतो आणि ग्रामीण भागातील मुलांना एकच सांगतो, तुम्ही मेहनत आणि कष्ट भरपूर करा, यश तुम्हाला नक्की मिळेल.
मी पल्लवी विजय येवले. माझं आता सध्या नॅशनल इन्शुरन्स कॉर्पोरेशनमध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून सिलेक्शन झालेलं आहे आणि आज गोल्डन ग्रुपच्या वतीने माझा सत्कार करण्यात आला. यासाठी मला खूप छान वाटतंय आणि त्यासाठी मी आपण सर्वांचे खूप खूप आभार मानेन. आणि म्हणजे अधिकारी झाल्यानंतर एक कसं वाटतंय हे आज इथं येऊन जाणवलं. खूप सारे सत्कार होत आहे, फोन कॉल्स येत आहे, त्याच्यामुळे हा आनंद असा आहे की मी तो शब्दात व्यक्त करू शकत नाही.
तुमच्या या यशामागं कोणाचं तुम्ही श्रेय देता?
माझ्या यशामागे माझे आई वडील, माझे सासू सासरे, माझे मिस्टर आणि माझ्या फॅमिलीमध्ये जे कोणी व्यक्तिमत्व आहेत त्या सर्वांचं माझ्या या यशामध्ये सहकार्य आहे.
तुम्ही लग्न झाल्यानंतर ही पोस्ट मिळवलेली, तुम्ही ग्रामीण भागातील महिला मुलींना काय सांगाल यातून?
मी ग्रामीण भागातील महिला मुलींना एवढंच सांगेल की जर तुमच्यामध्ये जिद्द असेल आणि खरंच जर तुम्हाला माझ्यासारखे आई वडील, सासू सासरे जर मिळाले तर नक्कीच त्या सुद्धा जिद्दीने अभ्यास करून एक अधिकारी होऊ शकतात.
1996ची आमची कॉलेजची बॅच सन्मान्य श्री मच्छूभाऊ गुलदगड आणि युसुफभाई देशमुख आणि आमची सर्व टीम एकत्र येऊन काहीतरी सामाजिक उपक्रम आपण केले पाहिजे, त्या उद्देशाने आम्ही या गोल्डन ग्रुपची स्थापना केली. वृक्षारोपण पासून तर अधिकाऱ्यांच्या सत्कारापर्यंत जळीत कुटुंबाला मदत देणं, कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी घडलेल्या घटनांना त्या ठिकाणी मदतीचा हात पुढे केला. एक सामाजिक नातं जपण्यासाठी गोल्डन ग्रुपची स्थापना केली. आज या ठिकाणी दोन सन्माननीय अधिकाऱ्यांचा सन्मान आम्ही गोल्डन ग्रुपच्या माध्यमातून केलेला आहे. त्यामध्ये सौ पल्लवीताई येवले मॅडम, ज्यांची आज LIC डिपार्टमेंटला प्रशासकीय अधिकारी म्हणून क्लास 1 पोस्टवर त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि म्हणून आम्ही गोल्डन ग्रुप या ठिकाणी अशा विद्यार्थ्यांचा, सिलेक्शन झालेल्या मुलांचा या ठिकाणी सन्मान करत आहोत. आमच्या राहुरीच्या भूषण पल्लवीताईंना या ठिकाणी प्रशासकीय पदी त्यांची नियुक्ती झाली आणि म्हणून त्यांचा आम्ही सन्मान केला. त्याचबरोबर सन्माननीय श्री प्रशांत भाऊ शिंदे यांचे चिरंजीव ओंकार शिंदे यांचं इंडियन आर्मीमध्ये त्यांचं सिलेक्शन झालं. एक देशभक्तीसाठी हे व्यक्तिमत्व देशाच्या सीमेवर जात आहे आणि त्यांचाही सन्मान करणं या ठिकाणी आम्हाला योग्य वाटलं, म्हणून आज या दोन मान्यवरांचा सन्मान आम्ही गोल्डन ग्रुपच्या माध्यमातून केलेला आहे. भविष्यातही आम्ही सामाजिक उपक्रम करून अशा पद्धतीने एक समाजाची बांधिलकी जपण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आम्ही गोल्डन ग्रुपच्या वतीने दोन जे अधिकारी झाले त्यांचा सत्कार केला आणि या सत्काराद्वारे सगळ्यांना मी असं सांगू इच्छितो की शेतकरी जरी कुटुंबातले असले तरी तुमची जिद्द, तुमची मेहनत ही नेहमीच तुम्हाला यशाचा मार्ग दाखवते आणि गोल्डन ग्रुप अशा जे यशाचे मानकरी होतात त्यांचा नेहमी सत्कार करतो, त्यांना सॅल्यूट करतो आणि असंच सर्वांनी जिद्द ठेवावी जेणेकरून या देशाचं काम करता येईल.
गोल्डन ग्रुपचे मार्गदर्शक युसुफभाई देशमुख, कल्याण राऊत, प्रशांत शिंदे, राजेंद्र पवार यांनीही यावेळी आपले विचार मांडले. तर गोल्डन ग्रुपचे संयोजक मच्छिंद्र गुलदगड यांनी सर्वांचं स्वागत केलं. यावेळी सरस्वती महिला मंडळाच्या कविता प्रसाद मैड यांच्या हस्ते पल्लवी येवले यांचा सन्मान केला गेला. युसुफभाई देशमुख, प्रवीण शिरसाट, शुभम घाडगे, प्रशांत शिंदे, राहुरी नगरपालिकेचे आरोग्य अधिकारी राजेंद्र पवार, संतोष गिरगुणे, विजय येवले, अजय येवले, शरद पाचरणे, कविता प्रसाद मैड, मेघा किशोर येवले यांचीही उपस्थिती होती. तर प्रसाद मैड यांनी सर्वांचे आभार मानलेत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.